Shiv Sena ची प्रतिक्रिया आलेली आहे. गेल्या तीन वर्षामध्ये साडेसहाशे जवान शहीद झाले, याचा जाब, याचा उत्तर भाजपाला द्यावं लागेल असं Shiv Sena म्हणते. आपण ऐकूया Shiv Sena ची प्रतिक्रिया.
काश्मीरमध्ये मुळात ही अभद्र युती झाली होती. पीडीपी ज्यांनी सतत हुरियत कॉन्फरन्स, ज्यांनी सतत पाकिस्तान धर्जणे भूमिका घेतली, ज्यांनी सतत अतिरेक्यांना स्वातंत्र्य सैनिकाचा दर्जा देण्याची मागणी केली, ज्याने अशरफ वाणी असेल, अफजल गुरु असेल यांच्याविषयी सहानुभूती बाळगली, अशा सरकारमध्ये भारतीय जनता पक्षांना सामील होऊन सरकार बनवणं हा या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी शहीद होणाऱ्या सैनिकांचा अपमान होता. मी देर आहे दुरुस्त आहे म्हणणार नाही, पण त्यांना सुबुद्धी झाली. अशा प्रकारची मागणी Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सातत्यानं करत होती की तुम्ही काश्मीरमध्ये ज्यांच्याबरोबर सत्तेत आहात ते तुम्हाला चालतं, पण महाराष्ट्रात Shiv Sena चालत नाही. तुम्ही ज्यांच्याबरोबर सत्तेत आहात त्यांचं राष्ट्राला ज्यांच्यापासून धोका आहे तुम्ही त्यांच्याबरोबर सत्तेच्या खुर्च्या उभवता. पण आता मला असं वाटतं की गेल्या पंधरा दिवसामध्ये रमझानच्या काळात ज्या प्रकारचा हैदोस अतिरेक्यांनी काश्मीरमध्ये घातला, ज्या प्रकारचं हौतात्म्य आमच्या लोकांनी स्वीकारलं, त्यानंतर कदाचित भारतीय जनता पक्षाला जर हा चांगला विचार सुचला असेल, आम्ही त्याचं स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर या अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना दोन हजार एकोणीस साली द्यावी लागली असती, त्यातून त्यांनी काढलेला सुटकेचा मार्ग आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.